कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
रायगड जिल्ह्यात शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेसमधील राजकीय संघर्ष पुन्हा एकदा उफाळून आलाय. त्यामुळे आधीच उन्हामुळे तापलेल्या रायगड जिल्ह्यातील राजकीय वातावरण अधिक तापलंय. महाराष्ट्र दिनी रायगडचे मुख्य ध्वजारोहण करण्याची संधी राष्ट्रवादीच्या मंत्री अदिती तटकरे यांना दिल्यानं रायगडमधील शिवसैनिक संतप्त झाले आहेत. रायगडमधील शिवसेनेच्या पदाधिकाऱ्यांनी आपली नाराजी जाहीरपणे व्यक्त केली आहे. आमदार महेंद्र दळवी यांच्यानंतर शिवसेनेचे अनेक पदाधिकारी यावर जाहीरपणे त्यांनी आपली नाराजी व्यक्त केली आहे. पालकमंत्री पदाचा निर्णय काय होईल, कधी होईल तेव्हा होईल, पण यावेळी ध्वजारोहणाचा मान भरत गोगावले यांनाच मिळाला पाहिजे, नाहीतर आम्ही अडीच वर्षापूर्वी जो उठाव केला होता तो याच कारणासाठी होता याची आठवण त्यांना करून दिली. जर आमचा मान आम्हाला मिळाला नाही तर शिवसैनिक पुन्हा रस्त्यावर उतरेल, असा इशारा शिवसेना उपजिल्हाप्रमुख सुरेश महाडिक यांनी दिला आहे.
दळवी साहेबांचं म्हणणं अगदी योग्य आहे, कारण अडीच पावणे तीन वर्षापूर्वी आम्ही जो उठाव केला तो या संदर्भात उठाव केला. आज जर आपण विचार केला तर रायगड जिल्ह्यामध्ये तीन आमदार आमचे आहेत आणि आज मंत्री भरत शेठ आहेत. आमचं एकच म्हणणं आहे की मागच्या वेळेला सव्वीस जानेवारीचा जो ध्वजारोहण झाला तो मंत्री तटकरेंच्या हस्ते झाला. ह्या वेळेचा ध्वजारोहण हा मंत्री भरत शेठच्या हस्ते व्हायला पाहिजे अशी आमच्या सर्व शिवसैनिकांची इच्छा आहे. युतीचं नेतृत्व काय निर्णय घेईल, पालकमंत्री कधी निश्चित करतील ते आम्हाला नाही माहिती, पण दोघांना पण समान न्याय मिळावा ही आमची अपेक्षा आहे आणि हे असं व्हायलाच पाहिजे. आणि असं जर नाही झालं तर मग कुठेतरी शिवसैनिकांचा राग अनावर होईल आणि मग त्याला सर्वस्वी जबाबदार कोण असेल हे आम्ही सांगायची आवश्यकता मला वाटत नाही.